आल्यानंतर मी 3-4 दिवस कॉलेजकडे वळूनही पाहिलं नाही. माझी आई व भाऊ हे मला कॉलेजला जाऊन बस पाससाठी किती पैसे लागतील याची चौकशी करण्याचा सारखा सारखा आग्रह करू लागले. ते मला म्हणाले, आम्ही काहीही करून तुला पैसे देऊ. अनिच्छेनेच मी हुणसूरला आलो. हुणसूरच्या बस स्टँडवर येऊन तेथील टीसीकडे मी चौकशी केली की कुप्पे गावाहून हुणसूरला येण्याच्या बस पाससाठी किती पैसे लागतील. त्यानंतर मी तडक कॉलेजला आलो. सर्व मित्र विचारू लागले की 3-4 दिवस तू क्लासमध्ये का नाही आलास? हिरुनावळी महादेव आणि इतर मित्रांना माझे कॉलेजला येणे परत येणे सुखावून गेले. ते मला म्हणाले, जर तू अजून 1-2 दिवस कॉलेजला आला नसतास तर तुला बोलावण्यासाठी तुझ्या गावी येण्याची आम्ही योजना आखीत होतो. चला, हे बरे झाले की आता तू कॉलेजला यायला लागला आहेस. आता तू हॉस्टेलवर चल, आमच्याच खोलीवर राहा, तुझ्या जेवणाची व्यवस्था आम्ही करू. मी त्यांना म्हटले की तुम्ही असे त्रास करून घेऊ नका. बस पास काढण्यासाठी माझ्या घरच्यांनी मला पैसे दिले आहेत. आता मी रोज बसने कॉलेजला येत जाईन, कॉलेज सोडणार नाही. मी त्यांना हे देखील सांगितले की माझ्या भावाने मला सांगितले आहे कोणत्याही गोष्टीची काळजी करायची नाही, कोणत्याही संकटाशी दोन हात करावे लागले तरी चालतील. बस पाससाठी आवश्यक तेवढे पैसे मी जमवून तुला देईन. यावर मित्र म्हणाले, ठीक आहे, कसंही करून तू आता कॉलेजला येशील, आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत. त्यांच्या अशा बोलण्यामुळे मला फार मोठे धैर्य मिळाले. माझ्या भावाने कुठून तरी उधार मागून बस पाससाठी मला पैसे दिले. त्यावेळी माझ्या आईने मला जवळ बसवले व ती म्हणाली, हे बघ बाळ, तुझ्या भावाने गावात कुणाकडे तरी उधारी मागून तुझ्या बस पाससाठी पैसे गोळा केले आहेत. उद्यापासून तो कूर्गमधील कॉफी बागेमध्ये काम करण्यासाठी जाणार आहे. तू कॉलेजमधून थोडे लवकर घरी येऊन गुरांना चारण्यासाठी घेऊन जात जा. तुझी वहिनी घरातील सर्व कामकाज पाहेल. मी आईचे हे सांगणे मान्य केले. सकाळी सकाळी माझी वहिनी माझ्यासाठी एक भाकर बनवायची. ती खाऊन मी घराबाहेर पडायचो. त्यावेळी हुणसूरहून सकाळी नागरगोळे, कोण्णूरू, सोमवार पेठेकडे जाणाऱ्या तीन बसेस 5-10 मिनिटाच्या अंतराने येत असत. मी यातील कोणतीही बस पकडून हुणसूरला जात असे. कॉलेज संपले की वेळ न दवडता ताबडतोब गुरांना चारायला नेण्यासाठी म्हणून मी गावी परत यायचो. मला वेळ झाला तर माझी वहिनी गाय आणि बकऱ्या घेऊन त्यांना चारण्यासाठी शेताच्या बाजूला गेलेली असायची. मी कॉलेजहून आलो की वहिनीला घरी परत पाठवायचो. माझ्याबरोबर गाय बैलांना चारण्यासाठी आलेले लोक सारखे सारखे मला विचारून सतवायचे की, काय रे मुला, कॉलेजला जात का नाही? तू कोणत्या तरी हॉस्टेलवर राहत होतास ना, ते का सोडलेस? खूप वर्ष हॉस्टेलचे जीवन जगण्याची सवय असलेल्या मला घरचे वातावरण खूपच अजब वाटायचे. घरात राहून मी अक्षरशः उबून जात होतो. दिवसभर कॉलेजकडून मी गुरांना चारून आणत होतो. नंतर घरी येऊन थोडा अभ्यास करायचो. रात्रीच्या वेळी माझा फारसा अभ्यास व्हायचा नाही, कारण वीज नसल्यामुळे मातीच्या तेलाच्या दिव्याच्या प्रकाशात अभ्यास करायला लागायचा. त्यामुळे खूप त्रास व्हायचा. त्या तेलाच्या दिव्याचा धूर घरभर पसरून जायचा आणि त्यामुळे मला श्वास घ्यायला देखील खूप त्रास होत होता. एकटेपणा आणि घरी राहणे यामुळे निर्माण झालेल्या उदासीनतेपासून सुटका मिळवण्यासाठी मला पुस्तकांना शरण जाणे भाग पडले. मला पुस्तके वाचण्याचा नाद लागला. कॉलेजमध्ये अत्यंत चांगले वाचनालय होते. मी नेहमीच माझ्या अभ्यासक्रमासाठी लागणारी पुस्तके तेथून घेत असायचो. अभ्यासक्रमाची ती पुस्तके इंग्रजीमधून असायची, त्यामुळे ती वाचून समजून घेणे ही सोपी गोष्ट नव्हती. त्या पुस्तकाच्या बदल्यात मी कथासंग्रह आणि कादंबऱ्या वाचनालयातून आणू लागलो. मी देवनूर महादेवजी यांचा धावनूर हा कथासंग्रह वाचला. त्यातील भाषा मला सहजपणे समजत नव्हती. त्यांच्या नाई नेरळू, गृहभंग, पर्व इत्यादी कादंबऱ्या मी याच काळात वाचल्या. UR Ananthamurthy यांची गाजलेली भारतीपूर ही कादंबरी वाचण्याचा सुयोग मला याच दिवसात मिळाला. जसजसे माझे वाचन वाढत गेले, विकसित होत गेले, तसतसा माझा आत्मविश्वास अधिकच वृद्धिंगत होत गेला. एके दिवशी क्लासमध्ये आमचे कन्नड विषयाचे शिक्षक श्री सिद्धगवजी कालिदासांचं नाटक शाकुंतल वाचत होते, शिकवीत होते. त्यांचे ते शिकवणे आम्हा मुलांपैकी कुणाच्याही लक्षात येत नव्हते. एका तासाच्या अवधीमध्ये ते 10 वेळा आपल्या चेहऱ्यावरून वाहणाऱ्या घामाच्या धारा रुमालाने सारखे सारखे पुसत, मध्ये मध्ये थांबत थांबत चाचरत ते पाठाचे विवरण घेत होते. मी आणि भीमन्नहळी महादेव नेहमीच आजूबाजूला बसायचो. वर्गात कुजबूज वाढतच होती. मुले दंगा करायला लागली होती. यामुळे महादेवला काय सुचले काय माहीत नाही, तो एकदम उठला आणि सरांना म्हणाला, सर, आपण जो धडा शिकवीत आहात तो आम्हाला कुणालाही समजत नाही. जर आपण मला संधी दिली तर मी आपल्याही पेक्षा अधिक चांगल्या रीतीने तो धडा शिकवू शकेन. यावर वर्ग हसायला लागला. त्याचवेळी कॉलेजचा एक शिपाई सूचनेचा कागद घेऊन आला. त्यामध्ये असे लिहिले होते की उद्या SCV cinema हॉलमध्ये राष्ट्रकवी श्री कुवेंपूजी यांच्याबद्दलचा चरित्रचित्रांचा रसऋषी कुवेंपू या नावाचा चित्रपट प्रदर्शित केला जाणार आहे. या चित्रपटाचा सर्वांनी लाभ घ्यावा. दुसऱ्या दिवशी प्रथम दर्जा कॉलेजचे सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक वर्ग, ऑफिसचा सर्व सेवक वर्ग असे सर्वजण त्या सिनेमा हॉलमध्ये एकत्र जमले. एका छोट्याशा कार्यक्रमानंतर साक्ष्यचित्र रसऋषी कुवेंपू या प्रदर्शनाची सुरुवात झाली. सिनेमागृह पूर्ण भरलेले होते. ज्या घरात कुवेंपूजी लहानाचे मोठे झाले ते कुपळी गावातील त्यांचे घर, कविशैलीचा कट्टा ज्यावर बसून कुवेंपूजी आपल्या काव्यरचनेतून निसर्गाचे सुकुमार चित्र उभे करीत असत. तो कट्टा, अवतीभोवतीच्या डोंगरदऱ्या, महाकवी कुवेंपूजींच्या कविजीवनाची विकासयात्रा, त्यांच्या काव्यरचना, श्री रामायण दर्शन नावाचे महाकाव्य, त्यांना मिळालेला ज्ञानपीठ पुरस्कार, राष्ट्रकवींची उपाधी, म्हैसूर विश्वविद्यालयातील त्यांच्या शासनकाळातील संस्मरणीय क्षण या सर्वांची साक्षात चित्रे दर्शवली गेली. खरोखरीच या साक्षीचित्रांनी आम्हा सर्वांना कुवेंपूजींच्या संपूर्ण जीवनाचे दर्शन घडविले होते. आत्तापर्यंत मी कुवेंपूजींची कोणतीही रचना वाचलेली नव्हती. या चित्रांमुळे प्रेरित होऊन मी त्यांच्या पुस्तकांसाठी संपूर्ण लायब्ररी धुंडाळली आणि लायब्ररियनकडे देखील पुस्तकांची चर्चा केली. मी मलेकडली मदुमगळू आणि कानून हेगड्डती या नावाच्या त्यांच्या दोन कादंबऱ्या लायब्ररीतून घेऊन आलो. त्या दोन्ही कादंबऱ्या एक दोन दिवसात वाचून संपण्यासारख्या नव्हत्या. दिवसभर बसून या कलाकृतींना वाचणे भाग होते. यासाठी मी एक उपाय शोधून काढला. तसाही मी गाई, म्हशी, शेळ्या, बकऱ्या चारण्यासाठी रोज जंगलात घेऊन जातच होतो. आता मी या ग्रंथांना एका पिशवीत ठेवून माझ्याबरोबर रोज जंगलात घेऊन जाऊ लागलो. शनिवारी, रविवारी आणि इतर सुट्टींच्या दिवशी देखील न थांबता मी या कलाकृतींचे वाचन चालूच ठेवले आणि त्या दोन्ही कादंबऱ्या वाचून संपविल्या. मला असे वाटायला लागले होते की जणू कुवेंपूजींनीच वर्णन केलेला परिसर हा माझ्या आसपासच आहे. त्या दोन्ही कादंबऱ्यांनी माझ्या मनावर बारूळ केले आणि अशा कलाकृतींच्या वाचनामुळे मी स्वतःलाच धन्य मानायला लागलो.